अनधिकृतपणे गेल्या 15 महिन्यांपासून वीज चोरी करून 76,093 युनिट्सचा वापर करत महावितरणचे 13,34,390 रुपयांची वीज चोरी केल्याप्रकरणी खेड तालुक्यातील तळघर येथील रामचंद्र भागोजी बुदार आणि राकेश रामचंद्र बुदार यांच्यावर भारतीय विद्युत अधिनियम सुधारणा 2003 चे कलम 135 नुसार चिपळूण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात महावितरणचे भरारी पथक पेण येथून उपकार्यकारी अभियंता विजय राजेश धर्मसारे यांनी तक्रार दिली असून तक्रारीत म्हटल्याप्रमाणे दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास या कारवाईला सुरुवात झाली. लोटे MIDC उपविभाग रत्नागिरी जिल्हा यांच्या अखत्यारीत येणाऱ्या खेड तालुक्यातील तळघर या परिसरातील वीज चोरी शोधून काढण्यासाठी स्वतः विजय धरमसारे तसेच सहाय्यक अभियंता आशिष मेश्राम, सहाय्यक आणि अधिकारी शशिकुमार तांबे, वरिष्ठ तंत्रज्ञ राकेश पाटील यांच्या पथकाने वीज ग्राहक रामचंद्र बुदार आणि वापरदार राकेश बुदार यांचा ग्राहक क्रमांक 222360002058 या चिरेखानीच्या वीज पुरवठा असलेल्या वीज संचाची तपासणी केली. यामध्ये वीज मीटरमधून वापरात असलेल्या वीज पुरवठ्यासंबंधी वीज मीटर हाताळलेला पाहायला मिळाला. या मीटरच्या टर्मिनलचे स्क्रू ढिले करून ग्राहक हा मीटर डिस्प्ले आणि पल्स बंद करत असल्याचं आढळून आलं, जेणेकरून वीज वापराची नोंद वीज मीटरमध्ये होणार नाही. अशा प्रकारे वीज मीटरमध्ये छेडछाड केल्याचं दिसून आल्यानंतर राकेश बुदार यांनी पोटेन्शियल टर्मिनल्सचे स्क्रू ढिले करून आणि केबल हलवून मीटर चालू बंद करत असल्याचं मान्य केलं आणि तसा डेमो देखील त्यांनी पथकासमोर करून दाखवला. अनधिकृतपणे विजेचा वापर करणाऱ्या वीज ग्राहक रामचंद्र बुदार आणि वापरदार राकेश बुदार यांच्या वीज मीटरच्या साह्यानं वीज चोरी करत होते. ते वीज मीटर पंचांच्या समक्ष सील करून ताब्यात घेण्यात आलं. अनधिकृतपणे विजेचा वापर गेल्या 15 महिन्यांपासून म्हणजेच जानेवारी 2023 ते मार्च 2024 या कालावधीत झाला असून 76,093 युनिट्स वीज चोरून वापरली गेली आहे. तब्बल 13,34,390 रुपयांची वीज चोरी करून महावितरणचं नुकसान केलं म्हणून वीज अधिनियम कायदा 2003 नुसार सुधारित कायदा 2007 कलम 135 नुसार रामचंद्र भागोजी बुदार आणि राकेश रामचंद्र बुदार यांच्यावर दिलेल्या चोरीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक तपास चिपळूण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विकास निकम करत आहेत.